नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आज वार आहे मंगळवार, दिनांक 4 नोव्हेंबर 2025. मित्रांनो, जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती होणार आहे, काही सुधारणा होते का, काही बदल होतो का? मित्रांनो, आपण हा लाईव्हचा व्हिडिओ जो आहे तो सोलापूर येथून पाहत आहोत. मित्रांनो, आपण कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे रोजची अपडेट देण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, मागील 3-4 दिवसापासून पुन्हा पाऊस पडतोय, त्यामुळे जे काढणी झालेले कांदा आहे त्याचे नुकसान होत आहे. आणि मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाचे अपडेट म्हणजे बांगलादेशमध्ये कांदा निर्यातीची परिस्थिती सध्या सुरू होण्याची शक्यता आहे का? मित्रांनो, बांगलादेशमध्ये मागील महिन्यामध्ये जर पाहिलं तर 70% 80%पर्यंत भाव गेला होता, पण मित्रांनो पुन्हा तिथे बाजारभाव जो आहे तो वाढलेला आहे. मित्रांनो, म्हटलं जातं आहे की बांगलादेश जे आहे ते कांदा पिकवत आहे, पण आपला कांदा जो आहे तो त्यामुळे निर्यात जी आहे ते बंद झाली. पण मित्रांनो, तिथं खरंच कांदा भरपूर प्रमाणात आहे का हो? मित्रांनो, कांदा तिथं आपल्यापेक्षा कमीच उत्पादन आहे, त्यामुळे त्यांना कांदा हा जास्त हो. आणि मित्रांनो, त्यांचा कांदा जो त्यांना कमीच पडतो, त्यामुळे तिथं बाजारभाव हे वाढतात. मित्रांनो, आपला मागील महिन्यामध्ये म्हणजेच ऑगस्टमध्ये त्यांनी कांदा हा आयात केला, पण पुन्हा त्यांनी आयात जी आहे ती बंद केली. 300 मेट्रिक टन काहीतरी त्यांनी कांदा आयात केला आणि पुन्हा कांदा जो आहे तो बंद केला. पण मित्रांनो, तिथं सध्या बाजारभाव जे ते वाढले आहेत, ते म्हणजे 100%पेक्षा जास्त बाजारभाव जे आहे ते झाल्यामुळे त्यांना आयात परमिट जे आहे ते लवकरच सुरू करावं लागणार आहे. मित्रांनो, काही बाजारभावामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे, कारण लवकरच निर्यात जे आहे ते बांगलादेशमध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, सध्या दुबईमध्ये सुद्धा निर्यात जे आहे ते वाढलेले आहे आणि भावसुद्धा त्याला वाढलेला आहे. आता प्रतीक्षा आहे ते म्हणजे बांगलादेश निर्यातीची आणि श्रीलंका निर्यातीची. मित्रांनो, लवकरच निर्यात श्रीलंकामध्ये सुद्धा सुरू होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, घंटाही वाढलेली आहे, निलावाला सुरुवात झालेली आहे. पुढे जाऊन पाहूयात आपण कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा होते का आणि काही बदल होतो का. मित्रांनो, निलावाला सुरुवात झालेली आहे. आपण सुरुवातीला उन्हाळा कांदा लिलाव बघूयात, जो चाळीतला स्टॉक केलेला कांदा आहे त्याचा लिलाव बघूयात आणि त्यानंतर आपण जो नवीन लाल कांदा आहे त्याचा बाजारभाव बघणार आहोत. आणि मित्रांनो, जो सध्या पांढरा कांदा आहे भरपूर येतोय, त्याचाही बाजारभाव बघणार आहोत. मित्रांनो, बघूयात काय रेट जातो. 2050 रुपये चालू आहे. कांदा कोणता आहे ते आपण बघूयात जवळून. 21 रुपये चालू आहे.
मित्रांनो, आपण जवळून बघूयात कांदा कसा आहे आणि सांगणार आहे क्वालिटी कशी आहे. 22 रुपयेवरती गेलेला आहे. मित्रांनो, कांदा थोडा कलर जो आहे तो डाऊन झालेला आहे, कारण पत्ती थोडी काळी पडलेली दिसते आणि कलर जो आहे तो ढिम झालेला आहे. 22 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, त्याचा 2 नंबर कांदा चालू आहे 1800 रुपये. मित्रांनो, हा मोठा जो कांदा आहे तो आपण जवळून बघूयात, कांदा कसा आहे दाखवणार आहे. ह्या 2 नंबर कांद्याचा लिलाव सध्या सुरू आहे, काय रेट जातो बघूयात. 1800 रुपयेवरती गेलेला आहे. ओके मित्रांनो, इथं दुसरे कांदे मोठ्या कांदे वकल चालू आहे, मोकल साईज कांदा दिसतोय आणि 2000 रुपये चालू आहे. 21 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, कांदा मिडियमच आहे, जास्त मोठा नाही. आणि हा जो 22 रुपयाने कांदा गेला तो थोडा साईज मोठी असली तरी त्याची पत्ती जी आहे ते काळी पडलेली आहे. झूम करून दाखवतो कसा आहे बघा. आणि कलर सुद्धा डिम झालेला आहे. मित्रांनो, 23.5 रुपये चालू आहे तिकडं. 2 नंबर कांदा दिसतोय, 1600 रुपये चालू आहे. बघूयात पुढे. लाईव्ह डायरेक्ट
शेतकरी मित्रांनो, 23.5 रुपये कांदा आहे. आता लिलाव चालू आहे, तो 16.5 रुपये चालू आहे.
1650 रुपये चालू आहे कांदा. बघू शकता तुम्ही सुद्धा जवळून. मित्रांनो, आज आवक ही 185 गाडी आवक आहे, 14 गाडी पांढऱ्या कांद्याची आवक आहे. मित्रांनो, आज सुद्धा बाजारभावामध्ये सुधारणा ही अपेक्षित आहे, कारण मित्रांनो मागणी आहे आणि पावसाचं थैमान पुन्हा सुरू झालं आहे, त्यामुळे कांदा पिकाचे नुकसान आहे. बघूयात पुढे. मित्रांनो, ही जर तुम्हाला माहिती आवडत असेल तर लाईक नक्की करा आणि असंच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, एक दोन मोठे कांद्याचे वकल बघूयात काय रेट जातो. येथे आहेत क्वालिटी कांदे आणि मोठे कांदे काय रेट जाते बघूयात आपण आणि रेट काय समजते गौज यांच्याकडे. आणि जाऊयात पुढे. इकडं केदार उंबरजे यांचा सध्या लिलाव चालू आहे. चाळीला कांदा आहे, 1500 रुपये चालू आहे, 1600 रुपयाने गेलेला आहे, 1700 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, आपल्याला मोठ्या कांद्याचा लिलाव बघायचा आणखीन. उंबरजे यांच्याकडे जो कांदा गेला तो मीडियम साईज कांदा होता, 1700 रुपयाने गेलेला आहे.
इथं गोलट्याचा निलाव चालू आहे, 1750 रुपये चालू आहे. 2000 रुपयाने गोलटा कांदा हा गेलेला आहे. मित्रांनो, बघूयात, हा पण थोडा मोठा दिसत आहे. मित्रांनो, 1500 रुपयाने जात आहे. गोलटा कांदा दिसतोय मित्रांनो.
2000, 2001, 11, 12, 13, 14, 15, 15, 15, 15, 15, 15, ये साढ़े तीन बार.
बघूयात हा मोठा कांदा काय रेट जातो.
23, शेतकरी कोण आहे?
शेतकरी कोण आहे? समोर उभा राहा.
23.5, 23.5, 23.5, 24, 24. कोण आहे शेतकरी आहे?
ये बोला जी.
2400, 2400, बगैर डिस्काउंट चिकन तीन बार.
24 रुपयाने गेलेला आहे कांदा. पाहू शकता कसा आहे. हा पण मोठा दिसतोय, बघूयात काय रेट जातो.
21, 21, 21,
बालाजी. माल क्वालिटी, माल क्वालिटी.
21, 21, 21, 21, मिक्सरना क्वालिटी आहे. 21.
माल क्वालिटी आहे.
क्वालिटी आहे ना? कोण आहे शेतकरी?
21 रुपयावरती
हा, 17, 18, 19.
गेला होता, पण मित्रांनो, दोन कांदे हे खराब पडल्यामुळे भाव जो आहे तो रिटर्न आलेला आहे.
19, 19.
19 रुपयावरती आलेला आहे.
जांदे 19, जांदे 19, 19.
मित्रांनो, दोन तीन कांदे खराब पडल्यामुळे भाव वाढलेला, कमी झाला.
साईज कमी आहे, निवड नाही.
मित्रांनो, आणखीन एक दोन मोठ्या कांदे वक्कल बघूयात आपण आणि काही वाढ होते का ते पण बघणार आहोत.
तुडू नका.
ठीक आहे.
तुडू नका, तुडू नका मला. अलीकडे, अलीकडे
2000 रुपयाने गेलेला आहे. पुढे वाढतो का? 23 रुपयावरती गेलेला आहे.
99, बजेट डिस्काउंट हम लोग डिस्काउंट डिस्काउंट क्या नहीं.
2400 रुपयावरती गेलेला आहे. 2600 रुपयावरती.
26.5. हा, 27, 27 जाने, 27 डिस्काउंट.
27 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, आणखीन बघूयात आपण एक दोन मोठ्या कांद्याचे वक्कल काही वाढतोय का. त्याचा 2 नंबर कांदा आहे, 2000 रुपये जात आहे.
बोला, या बोला.
2022 रुपयेपर्यंत गेलेला आहे. मित्रांनो, 2 नंबर कांदा आहे, जास्त मोठा नाही, 2 नंबरच कांदा आहे. गोटला म्हटलं तर चालेल, 22 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, हा पण बघूयात, मोठा कांदा दिसतोय, एक वक्कल आहे याचं, बघूयात काय रेट जातो.
23, 23.5, 23.5, बोलो 50, 24, 24.
24 रुपयाने पुन्हा गेलेला आहे. मित्रांनो, 27 रुपयाने जो कांदा गेला ते किती गोण्याचं वक्कल आहे ते आपण दाखवूयात, किती गोण्याचं आहे ते पण मोजून सांगूयात आपण बरं का. ओके, 12 गोण्याचं वक्कल आहे, बघू शकता. आणि कांदा पण बघू शकता, कांदा क्वालिटी असल्यामुळे त्याला 27 रुपये एवढा भाव हा मिळालेला आहे. ओके मित्रांनो, जाऊयात आपण पुढे. 27 रुपयाने मित्रांनो कांदा गेला आज. काल 24 रुपयाच्या वरती नव्हता, पण आज थोडी सुधारणा ही पाहायला मिळते. जाऊयात आपण दुसऱ्याकडे. सध्या केदार उंबरजे यांच्याकडे 1600 रुपयाने काळा पत्ती, काळा गेलेला पत्ती, काळी पडलेली असा गेलेला आहे. मित्रांनो, आपल्याला नवीन लाल कांदा लिलाव बघायचा आहे. मित्रांनो, जायचं का तिकडं कमेंट करा, लगेच आपण नवीन लाल कांद्याकडे जाऊयात आणि काही सुधारणा होती का ते बघूयात. मित्रांनो, नवीन लाल कांद्याचे आणखीन लिलाव सुरू झाले नाहीत, जाऊयात आपण 1 मिनिटामध्ये तिकडं. मित्रांनो, 2000 रुपयाने मोकळ साईज कांदा हा गेलेला आहे आणि हा गोल्टा कांदा हा 1350 रुपये गेलेला आहे. गोल्टी होती बरं का, गोल्टी. हा मोकळ साईज कांदा आहे, कांदा जुना आहे, मीडियम साईज आहे, 2000 रुपये गेलेला आहे. 2050 रुपये जात आहे. ओके मित्रांनो, जाऊयात आपण आता नवीन लाल कांद्याकडे. मित्रांनो, लाल नवीन कांदे आणखी निलाव चालू झाले नाहीत, जाऊयात आपण इकडं हिरा ट्रेडर्स यांच्याकडे निलाव बघूयात आता. एक दोन वक्कलचे निलाव.
1400 रुपये 2 नंबर कांदा गेला आहे. पाहूया आता मोठा कांदा काय रेट जातो. 2000 रुपयाने जात आहे. 21 रुपये गेला आहे. मित्रांनो, कांदा मोकळ साईज आहे कांदा, पण क्वालिटी आहे. बघूयात वाढतोय का. 22 रुपयाने गेला आहे. मित्रांनो, कांदा मिडियमच होता पण क्वालिटी होती. 22 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, जाऊयात आपण आता लाल कांद्याकडे. मित्रांनो, नवीन लाल कांद्या सध्या लिलाव चालू झालेला आहे. 350 रुपये, 325 रुपये लहान चिंगळी कांदा आहे. बघूयात काय रेट जातोय. मित्रांनो, सध्या लाल नवीन कांदा येतोय तो फक्त कर्नाटकचा येतोय. महाराष्ट्रातील आणखीन आवक एक दोन ठिकाणी आली होती पण जास्त नाही. बघूयात हा कर्नाटकचा नवीन लाल कांदा काय जातोय. 100 रुपये सध्या लहान चिंगळी कांदा हा चालू आहे. 100 रुपयाने लहान चिंगळी कांदा हा गेलेला आहे. 400 रुपये एक चालू आहे. चलो चलो. 600 रुपयाने गोलटी गेलेली आहे. त्यांच्याकडे बघूयात.
नवीन कांद्याचा बाजारभाव आपण सध्या
नवीन लाल कांदा लिलाव चालू आहे 500 रुपये. मित्रांनो, या आडतदाराचं तुम्हाला नाव माहीत आहे का? नाव कमेंट नक्की करा. ओळख असेल तर नक्की सांगा. 900 रुपये, 1000 रुपयाने गेलेला आहे. कांदा कोणता आहे बघूयात आपण.
मित्रांनो, नवीन लाल कांदा मीडियम साईज आहे, 1000 रुपये चालू आहे.
थोडा साईज मोठा आहे, हा 800 रुपये जातोय, लिलाव चालू आहे.
1100 रुपयाने, 1200 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, कांदा हा बघूयात काय रेट जातो तो.
आहे कांदा 1200 रुपये गेलेला आहे.
मित्रांनो, 1200 रुपयाने हा कांदा गेलेला आहे. मित्रांनो, कांदा साईज लहानच आहे, पण क्वालिटी असली तरी कांदा हा जास्त दिवस टिकण्याची शक्यता नाही, कारण मित्रांनो ह्याचे तोंड जर दाबलं ना तर दबतंय, त्यामुळे कांदा टिकवू क्षमता याची खूपच कमी आहे. 325 रुपये लहान चिंगडी कांदा हा गेलेला आहे. मित्रांनो, इकडं गोलटीचा निलाव चालू आहे, 950 रुपये गेलेला आहे. मित्रांनो, बघूया तिकडं मोठा कांदा आहे, लाल आहे, नवीन आहे, काय रेट जातो बघूयात. 500 रुपये गोलटी चालू आहे. इकडं बघूयात काय रेट जातो गोलटी. 800 रुपये चालू आहे. 850 रुपयाने गोलटी गेलेली आहे. मित्रांनो, बघूयात हा मोठा कांदा दिसतोय, काय रेट जातोय. 800 रुपये चालू आहे. तिकडं साईज मिडियमच आहे. मित्रांनो, दोन्ही आडतदाराकडे नवीन लाल कांदे लिलाव चालू आहे. इकडं 800 रुपये चालू आहे, इकडं 1000 रुपये चालू आहे. कांदा इकडं मोठा आहे, तिकडं गोलटा साईज कांदा आहे. 1000 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, हा कांदा मोठा दिसतोय, काय रेट जातो? 1300 रुपयाने गेलेला आहे. ओके शेतकरी मित्रांनो, नवीन लाल कांदा जो आहे तो 1300-1400 रुपयेपर्यंत गेलेला पाहायला मिळतो एक अर्धा लॉट, आणि जास्त लोकल हे 1000-1100 रुपयेपर्यंत जात आहे, जे मोठे कांदे आहेत.
आणि मित्रांनो, इकडे सुद्धा नवीन लाल कांदे आले आहेत. मित्रांनो, जो क्वालिटी कांदा आहे तो 1400-1500 रुपयेपर्यंत जाऊ शकतो. यासारखे जर क्वालिटी राहील तर हा कांदा मित्रांनो 100% 15 रुपये जाऊ शकतो. मित्रांनो, नवीन लाल कांदा सध्या मार्केटमध्ये हळूहळू येत असला तरी त्याला मागणी थोडी कमीच आहे आणि भावसुद्धा सध्या कमीच पाहायला मिळतोय. मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट उन्हाळ्यात कांद्याचा बाजारभाव जर पाहिला तर 2700 रुपयेपर्यंत गेला आहे आणि जो लाल कांदा आहे तो 1500 रुपयेपर्यंत एक लॉट हा गेला आहे. जास्त वक्कल हे आपल्या लाईव्हमध्ये 13 रुपयांपर्यंत गेले आहेत. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्की करा. इतर मित्र शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर नक्की करा. जय जवान, जय किसान.